नमस्कार मित्रांनो, तर अदुगर ह्या पिल्ल्याला दूध पाजतो, लय ओरडतोय मगापासून. थांब दोन मिनिटं थांब ना, थांब सोडू दे, सोडून द्यायलाच गडबडी करतले. हे बघा, ए जापळ, आज उलट दूध प्यायला लागलं अलीकडून. ते कसं दूध पितं, कधी गायच्या पलीकडच्या बाजून जातं, कधी अलीकडच्या बाजूने, त्याला जिकडून जाऊ वाटेल तिकडून. आणि गायला पण काय प्रॉब्लेम होत नाही, इकडून दूध पिलं काय आणि तिकडून पिलं काय. आज हनुमान जन्मदिवस. आज सकाळ सकाळी मारुतीच्या मंदिरात गेलो होतो. मग आत्ताच मारुतीच्या मंदिरातून आलो, थोडा वेळ झालं. आता दूध काढून घेतो आणि कामाला सुरुवात करतो. ए एकाच बाजूचं पिना ठोंबे, हा अलीकडचंच पी आता. दूध काढले, पहिले दूध पिणार. आता नऊ वाजलेत, लाईट आली. तर आता मी इकडं ज्वारीच्या शेतात आलोय. तर इकडं पाणी चालू आहे का बघितलं, कुठं नळी वगैरे निसटली का मधी, पाणी व्यवस्थित जात आहे का. तर चला, पाणी तर व्यवस्थित जात आहे. मला जायचं आहे काटवातल्या शेतात दाऱ्यावर. आपण बाजरी भिजवत होत ना, तर तिकडं दाऱ्यावर जायचं मला. इथल्या दाऱ्यावर भैया आहे, पण भैया मला नळी वगैरे निघली का बघून ये. तर आलो तर पाणी तर व्यवस्थित चालतंय. आपली ज्वारीने अशी हाईट घेतली, पलीकडच्या बाजूने जास्त वाढली ज्वारी आणि इकडच्या बाजूने वाढतीये. आणि तिला कणसं पण आले, ती निसवली, ही आणखी निसवली नाही, म्हणजे थोडी वाढन आणखीन. चला आता दा पाणी जरा सगळं व्यवस्थित जाते. आता जातो घरी परत. ज्वारी कोण जात नाही ना, आपण जर आंबे बघून जाऊ. कधी कधी चक्कर मारावं लागते आंब्याकडं. तर एक असे आलेत आंबे. ह्याला ह्या आंब्याला बघता बराच वेळ ह्यांना पिकायला, दीड महिना तरी लागेल आणखीन, म्हणजे मेच्या एंडिंगला पिकतील आंबे. बघा सगळ्या झाडाला थोडे थोडे आलेत राव, म्हणजे ह्याला थोडे आलेत इकडच्या साईडने, पलीकडच्या साईडने, मधल्या बाजूने पण आहे त्याला. हे आंबे परत ह्याला आलेत. इकडं ह्या आंब्याला तर नव्हतीच आली, पानं कमी, पण आंबे बरे आहेत, बऱ्यापैकी आहेत म्हणायचं. ह्यांना लई टाइम आहे पिकायला. इकडं आहे काही एवढाले झालेत, ह्याला आंबे म्हणता येणार नाही, ह्याला कैऱ्याच म्हणू आपण, कारण की लय बारीक आहेत ना, कैऱ्या आहेत. आणखीन कोय धरली नाही, आता कोय धरायला लागलेत काही काही, जे असे मोठ्या आकाराचे आहेत ना तर ते कोय धरायला लागलेत, आणि जे असे बारीक आहेत ना तर ह्यांनी आणखीन कोय नाही धरली. कोय धरली नाही म्हणजे मधली परिपक्व झाली नाही, आणखीन कैरीच हे. मग कोय धरल्यावर आंबा होईल. चला आता जातो घरी, परत मला जेवण करायचंय, आपल्या जनावरांना खायला टाकायचं, गुरांना गुरांना खायला टाकून मग काटवातल्या दाऱ्यावर जायचंय. मग आजच्या दिवस उभा राहून भिजवलं ना, मग काटवातली ज्वारी भिजायची होईन आज. तेव्हा बैलाला खायला टाकलंय, गायांना थोड्या वेळाने टाकायचं खायला. आपल्यात ना गव्हाणीला नवीन मेंबर घेतलाय, ती म्हणजे वृंदा. आपण इकडं गव्हाणीला बांधतोय आजपासून, तर ती चरायला पण जाणार आणि चरून आली ना ती, मग चरून आल्यानंतर ती तिथं जागा केली तिला आता नवीन. मी फक्त बैलांनाच खायला टाकले, कारण की बैलांना दुपारून काम आहे. जर मला वेळ भेटला ना तर बैलांचं काम आहे आपल्याला, तर त्याच्यामुळे मी बैलांना अगोदर खायला टाकले. बाकी इकडं मका आहे ना, तर आई मकाचे कणसं मोडून इकडं टाकते. आपण इथं कणसं साठवलेत बियासाठी मकाचे, तर आई कणसं मोडून टाकते तिकडं. आणि जे मकाचं झाड आहे ना तर ते कुट्टी मिशन पुढे टाकते. तर एवढे सगळे मकाचे कणसं मोडून झाले ना तर त्याच्यानंतर आईन भैया बाकीच्या गायांना खायला टाकतील. मी बैलांचं जरा अर्जंट होतो ना तर त्याच्यामुळे मी बैलांना खायला टाकलंय. मग आई आई आणि भैया बाकीच्या जन जनावरांना खायला टाकतील, बाकीच्या गुरांना. तर मी जातो आता काटवातल्या शेतात. मोटर चालू चालू झाली, जर लवकर गेलो नाही तर पाणी वायाला जाईल. बाकी आणि इकडं ह्या पण बैलाला मी खायला ठेवले, म्हणजे आपल्या चारी पण बैलांना घरच्या खायला ठेवलंय मी. बाकी त्यांनी खुराक खाल्ला नाही, त्याचं शिल्लक खुराक इकडे. इकडं आपल्या तळ्याकडच्या मोटरचं पाणी ना तर ते चालू आहे बाजरी भिजवायला. म्हणजे हे पाणी सध्याला मकावर चालू आहे, आपली छोट्या शेतात मका आहे ना तर त्या मकावर चालू आहे. मी आता बाजरीवर घेणार आहे पाणी, घेणार आहे म्हणजे इथून पाणी काढून टाकणार. हम्म. तर दोन तीन दिवस झाले मी बाजरीच्या दाऱ्यावर येतोय, तरी बाजरी ना घरापासून लांबच्या शेतात आहे, तिला म्हणावं तसं पाणी भेटलं नाही, म्हणजे लवकर लवकर. तरी अशी बऱ्यापैकी चांगली आली, आता निसवायला लागली. कुठं सुरुवात आहे अशी बोंड पानाच्या मध्येच आहेत, कुठं बाहेर निघलेत. तरी आणखीन सव्वा महिना म्हणजे चाळीस एक दिवस लागतील बाजरी काढायला यायला. तरी ह्याच्यानंतर आणखीन दोनदा भिजवावं लागेल बाजरीला. तसं पाणी कमी लागतं बाजरीला, तरी दोनदा भिजवावं लागेलच बाजरी. बाकी अशी बरीपैकी आली. आज आहे ना दारे थोडे थोडे, आता पाणी दोन तीन जागा मी लावले, पलीकडं काय लावले, इथं काय लावले, थोडं थोडं करून आज सगळं उभं राहून भिजावं लागतंय. म्हणजे थोडं थोडं जिथं कोपरे वगैरे भिजायचे राहिलेत ना तर तिथं थोडं थोडं करून पाणी लावावं लागतं. हे बघा इकडं तिसरीकडेच पाणी फुटलं बाबा, आत्ता माती लावली होती इथं. इकडं जिकडं पाणी जायचं ना तिकडं जातच नाही मनाने.
हे बघा, अशी माती लावतो इथं. बाकी मग हे उभं राहून कोपरे कोपरे जिथं कोरडं जमीन राहिली ना तर कोरडी जमीन भिजवत राहायचं. होईल आज बाजरी भिजवायची होऊन जाईल. हे समोर दिसत ना, हे आपल्या गाईत बरं का चरायला आलेल्या. इकडं आज काटून चरायला आहेत गाई. आणि ह्याच्यासोबत मोते बी आलाय, पण कुठे गेला गड्या? मोत्या, मोत्या चल इकडे ये, मोत्या ये चल. हे बघा आला सावली. मोत्या चल इकडे ये, ये इकडे चल. हा, बस बस बस. त्याला आता दिवसभर इकडे चिखलात पाण्यात कुठे खेळतंय. आज जनावर इकडे आहेत ना, तर त्याच्यामुळे मोत्या इकडे जनावरासोबत. गरम झाले त्याचे केस सगळे. काय आपल्या गाईसोबत राहतो ना तो, आपल्या गाई इकडे चरतात ना, तर तो गाईसोबत आलाय. चल इकडे पाण्यात ये. त्याची दोरी कुठे गेली गळ्याची? ये पाण्यात ये, चिखलात ये. ए मोत्या इकडे ये, ये ये इकडे ये. त्याला गार करतो. मोत्या गेला तिकडे जनावरात. त्याला कसं जनावरात सेफ्टी राहते. इकडं आता त्याचा एरिया नाही मोत्याच्या इकडं ना, तर दुसरे कुत्रे अटॅक करतात. मग जनावरात असला ना तो जरा सेफ्टी राहते त्याला, त्याच्यामुळे लगेच गेला जनावराकडे. नाही तर मी त्याला इकडे चिखलात बसविणार होतो, म्हणजे गार झाला असतं चिखलात, पण पळून गेला देव. चला तर पाणी घेतले मकाच्या शेतावर, पाणी असं खाली येते. परत मी समोर दार दिलेलं आहे. ही सुकलेली मका आहे ना, तर ती सुकलेली मका आणि थोडीशी कोपऱ्याला बाजरी, तर ती भिजन. मी आता जातो घरी जेवण करायला. आणि घरी गेलो ना आता डायरेक्ट चार वाजताच येतो, अडीच वाजलेत, चार साडेचारला येतो. आणि फक्त पाणी बघतो कुठे, तोपर्यंत पाणी ह्या शेतात राहील. याचं चालू आहे आराम. आता चार वाजलेत, मी काटवानल्या शेतात आता जाणारच नाही, पाणी व्यवस्थित लावलेलं आहे ना, तर त्याच्यामुळे जात नाही. आता मी कुट्टी करणार आहेत आणि जनावरांना खायला टाकतो. इकडं कुट्टी समोर मका शिल्लक आहे, उन्हात मका आहे ना त्याच्यामुळे वाळली, ऊनच लय पडते, मका वाळून गेली. तर भैया लावते मिशन मध्ये मका लाव. आणि मी इकडं पाणी अशी पुढे सारतो बाजूला, आणि मी इकडं अशी बाजूला सारून घेतो मका. आता आम्ही ह्यांना खायला टाकून घेतले सगळ्यांना. परत ह्यांना आई आज चुका खुरपती, चुक्याची भाजी ना, तर ती गवत पण येणार आहे आज गायांना खायला, पण गवत संध्याकाळी. आता सध्याला तर मकाची कुट्टी टाकून घेतली ह्यांना. ह्या पिल्ल्याला आज घास आणलाच नाही, त्याला सकाळी बी कुट्टी खायला ठेवली ती, आणि आता संध्याकाळी पण कुट्टीच खायला ठेवली. पण त्याला रात्रीच्याला मी घास आणीन. त्याची तब्येत कशी वाटते? मला तर बरी वाटते, बरी छान आहे तब्येत, मस्त आवडीने खाते कुट्टी.
आपल्या गुरांना खायला टाकून मी आलोय आपल्या भुईमुगाच्या शेतात. तर भुईमुग तर एकदम भारी आलाय मस्त. म्हणजे बऱ्यापैकी आपण जे लाईननी पेरला होता ना तर त्या लाईन एकमेकाला टच झाल्यात, तर त्याच्यामुळे आता लाईनच ओळखू येत नाहीत. कुठं कुठं जिथं भुईमुग नाही ना तर तिथं जमीन दिसते, पण बऱ्यापैकी तर हे बघा अशी जमीन आहे, लय भारी आलाय. म्हणजे वेल मोठाले झाले, त्याला फुलं पण लागलेत. हा काढायला पार आपलं पंचमी असते ना नागपंचमी, त्यावेळेस काढायला येईल, म्हणजे उशिरा काढायला येईल, पण आलाय मस्त. हाईट बी घेतली, तसा आडवा पण पसरलाय, उभा पण पसरलाय, एकदम चांगला आलाय. आणि ह्या भुईमुगात तीळ आहे ना, तर तो तीळ पण छान छान आलाय. तर तिळाची पुडी दाखवतो तुम्हाला. हे बघा, ह्याच्या पुड्या आहेत ना तिळाच्या झाडाला, वरती फुलं पण झालेत आणि खाली इकडं पुड्या पण आल्यात. हे बघा दुसरा इकडं माझ्या बोटाच्या मध्ये आहे ना जी गोष्ट, तर त्याच्यात तीळ असतो. मी काढायच्या काढायला ना तीळ, त्यावेळेस तुम्हाला उघडून दाखवतोय ह्याच्यात कसे तीळ असतात. पण भारी आले तीळ एकदम, तीळ पण मस्त आले, भुईमुग पण मस्त आहे. पण थोडासा ह्याला बुरशी लागली ना तर त्याच्यामुळे झाडं वाळत आहेत कुठं कुठं. तो आपला पलीकडचा भुईमुग आहे ना तो तो जास्त वाळ आहे, त्याला आपण उपाय करणार आहेत. आणि ह्यो आहे ना, ह्योवाला भुईमुग जरा कमी वाळ आहे कुठं कुठं, पण ह्याला पण उपाय करावा लागेल वाळू नाही म्हणून. बाकी तर आणि ह्याचा कलर आहे ना डार्क हिरवा छान आहे, जे कुठं इथं थोडासा पिवळसर बरं का समोर इथल्या भागात, नाही तर बाकीकडं सगळा डार्क हिरवा कलर आहे पानांचा, एकदम मस्त छान आलाय भुईमुग आपला. ह्याला एकदा पाणी द्यावं लागेल, आपण सारखं पाणी वगैरे दिले ना ह्याला, तर त्याच्यामुळे चांगला आलाय सगळं भुईमुग. तर परत एकदा ह्याला आणखीन एकदा पाणी द्यायचंय, तर उद्यापासून मी चालू करतो. म्हणजे आज रात्रीची लाईट आहे ना, आज रात्रीच भुईमुगामध्ये बोरचं पाणी सोडून देतो, म्हणजे एक दोन दिवसात होईन भुईमुग भिजवायचा. आणि माझ्या मागं ही जी चिंच आहे ना, तर ह्याला आमच्या इकडे इंग्रजी चिंच म्हणतात, इंग्लिश चिंच. तर ह्याला एक चिंच बी आली, बघतो ही आली बी, आणि ह्याच्यातलं पाखरांनी खाऊन बी घेतलं. तर पलीकडची आहे ना, अरे पलीकडची बी संपली, ही तर आहे ना ही, आता ही पिकली नाही आणखीन, तरी मी शेवटचे दोन आहेत ना ते घेतो. ह्याला आमच्या इकडे इंग्रजी चिंच म्हणतात. ह्याचं बिया काढायच्या, तर मला एक हाताने जमते का नाही काढाय, नाही जमत. बिया आणि ही वरची साल वेगळी करायची. झालं झालं वेगळं. हे एवढं व हे ना, तर हेच खाण्यासारखं आहे फक्त. पण हे झाड एकदम लहान झाड आहे, एवढं एवढं, आणि त्याला तीन चार चिंच आल्यात. इथे एक आली आणि इकडं दोन. ह्या तर वाळून बी गेल्या, पाखरांनी खाल्ल्या का खाली पड खाली पडल्या काय माहित. मी लगेच बोर चालू केलाय आणि भुईमुगाला पाणी दिलंय, म्हणजे चालू केलंय पाणी. आत्ता थोड्या वेळात लाईट जाणार आहे, आज शनिवार आहे ना, तर आता थोड्या वेळात लाईट जाईल अर्ध्या पाऊण तासात. परत रात्रीच्याला साडेनऊ वाजता लाईट येईल ना, मग त्यावेळेस भुईमुग भिजवून घेईन. फक्त आता बोर चालू करून ठेवला आहे ह्याच्यात. मग भी भुईमुग भिजवायचा, समोर पाणी जाईल, तिथून मी क्रॉस पाणी लावतो तिरकं.
तर मी घास कापून आणलाय आणि बैलांना टाकलाय. बैल घास खात आहेत. बाकी गावरान जनावर आलेत. मी घास कापायला गेलतो ना, तर त्यावेळेस गावरान जनावर आलेत. तर रवंत करतायत राणीन ते. ए बस बस, लय गोंडस आहे. आपण वृंदाची जागा बदलली बरं का. ह्या ग्रुपमध्ये वृंदा नाही. वृंदाला आपण इकडं बांधलंय लालीच्या बाजूला. म्हणजे दिवसभर तर ती चरायला गेली होती. बघा चिमण्याने कसा घास खाल्लाय, खाली सांडलाय. आता सर्जापाशी कुठंच घास खाली सांडलाच नाही. आणि सर्जा किती शांत गव्हाणीत खातो. आणि चिमण्या ना, चिमण्या असा खाली घास सांडतो कधी पण, असं वर तोंड करून खातो. पण वृंदाला इकडे घेतले लालीच्या बाजूला. ती दिवसभर चरायलाच गेली होती बाकीच्या जनावरात, पण ती आता कास करायला लागली. कास करायला लागली म्हणजे तिची आता कास मोठी करायला लागली. तिला बाळ व्हायला वीस पंचवीस दिवस बाकी आहे ना, तर त्याच्यामुळे आपण तिला इकडं बांधतोय गव्हाणीला. म्हणजे कारण असं ना, तर तिकडं मारामारी जरा जास्तच करते ते जनावर कधी कधी, तर त्याच्यामुळं मग तिला आपण सेपरेट बांधतो. बाकी बाकी काही कारण नाही, त्याच्यामुळंच ती वेल आता तिला वासरू होईल वीस पंचवीस दिवसात. ह्याला ना भैयाने धुवून काढले, तर त्याच्यामुळे जरा जास्तच पांढरं वाटतंय. थांब, ह्याला मी फिराय घेऊन जाणार आहे आता थोडा पलीकडू. गवत खाऊ घालतो. इकडे इकडे पुढे इकडे, इथे इथे गवत आहे, ये इथे ये, पुढे ये. हा बघ का, ते हिरवं गवत आहे, त्याला आवडन चांगलं. पलीकड कॉक मोडचीन बघ. इकडे पाण्यावर पाणी पी. हे तिकडं तिकडं नाही रे बाबा, इकडे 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 चल पाण्यावर पी पाणी, पाणी पिना. ते शेवाळ आहे रे, तिथंच पाहिजे, पी नका का. चल घरी. ह्याला सोडल्यापासून हे जे आहे नुसती ओरडती बासे. तिकडे रस्त्यावर नाही रे, इकडे चल जागेवर. ह्याला आता बांधून टाकतो. चल. ते गंगाने मागच्या वेळेसच मारलं होतं याला.
आता त्याला बांधले, आता थोडंसं फिरले ना ते, तर त्याच्यामुळे घास व्यवस्थित खाईल ते. हे तर त्याच्यासाठी घास आणून ठेवलाय. आत्ता काय टाकायचा, नंतर दूध पिल्यानंतर संध्याकाळी नऊ वाजता काय टाकायचा, असं त्याच्यासाठी घास आणून टाकलाय. ओढ घेते म्हणजे खाणार ते घास. तर फिरले ना त्याच्यामुळे खाणार ते घास तेवढा. बैलाचं खाऊन झालं का बघतो, चालूच आहे खायचं. जाऊ दे, एवढा घास आता हरण्या खाईन, मी बैलाला घेऊन जातो. बैलाचं जरा काम आहे मला. तर बैलाला घेऊन चाललोय मका आणायला. बैलगाडी मी उभाच राहून दिली, कारण की बैलांनी घास घरी खाल्लेलाच आहे ना, तर त्याच्यामुळे उभ्या बैलगाडीतच मी मका भरून घेतो बैलगाडीत. एवढी गाडी भरली मकाची, बस होती एवढी उद्या दिवसभर मका. चला आता आम्ही चाललो घरी. आज चंद्र तर लवकर उगवलाय.